मला सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की आपण आपला जो गणित विषय आहे हा दिवाळीच्या सुट्ट्या आपल्या मोजक्या असतात, परंतु या दिवाळी सुट्टीमध्ये आपल्याला भरपूर काम करायचं. असं समजायचं नाही की सुट्ट्या लागल्या. मित्रांनो, गणित हा विषय जो आहे, जसं कोर्टामध्ये न्यायाधीश एखाद्या आरोपीला सजा देताना म्हणतात की याला फाशीची शिक्षा द्या मरेपर्यंत, हँग टिल डेथ, तसं hang with mathematics till death.
बसलं खाली संग.
आपला जो गणिताचा प्रवास आहे तो प्रवास हा आपल्याला आपल्या जीवनाच्या अंतापर्यंत कामी येणार आहे. आणि त्यामुळं आपण आता इथे एक प्रश्न विचारतो मी, बघूया किती लोकांना येते. प्रतल कशाला म्हणतात?
सर मी सांगू?
हा सांग.
सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेत प्रतल असे म्हणतात.
शाबास. दुसरी व्याख्या, समांतर रेषा कशाला म्हणतात? हा सांग.
ज्या ज्या रेषा कितीही वाढल्या, अमर्याद झाल्या तरी एकमेकाला छेदत नाहीत त्यांना समांतर रेषा असे म्हणतात.
शाबास. ज्या दोन रेषा कितीही त्यांनी मागे सरकल्या आणि इकडे पुढे कितीही गेल्या पुढे अमर्याद, तरी पण त्या एकमेकाला कधीच छेदत नाहीत. जसं की रेल्वेचे रूल, हे कितीही आनंद इकडे डाव्या साईडला जा, उजव्या साईडला जा, तुम्हाला ते कधीच ते एंड होत नाहीत आणि ते कधीच एकमेकाला स्पर्श करत नाही किंवा एकमेकाला छेदत नाहीत. अशा रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. म्हणून बालमित्रांनो कसं आहे माहिती का, आपण जितकं डिस्कशन करू आपण एखाद्या विषयावर. किरण कशाला म्हणतात? हा सांग, कोण सांगते किरण?
सर, जे एका बाजूने मर्यादा असते.
सर मी सांगू?
त्याला काय म्हणायचं?
किरण. किरण.
हा, अजून व्यवस्थित नाही व्याख्या.
या अमर्याद व एका बाजूने मर्यादा असणाऱ्या आकृतीला किरण म्हणतात.
एक निघालेली अमर्याद रेषा म्हणजे किरण, एका बिंदूतून निघते. जसं सूर्य हा एक बिंदू आहे, तिथून निघालेला जो किरण आहे तो अमर्याद जातो, त्याला काय म्हणायचं? किरण असे म्हणतात. मी या रेषा मी याचा व्हिडिओ शूटिंग का करत आहे? तुम्हाला रात्री अभ्यास करायला का? रेषाखंड कशाला म्हणायचं सांगा. कोण सांगते रेषाखंड?
सर मी सांगू?
हा सांग.
दोन्ही बाजूने मर्याद असणाऱ्या आकृतीला रेषाखंड असे म्हणतात.
हा, दोन्ही बाजून मर्यादा स्थापन केलेली आहे. खंडित झालं, जी रेषा खंडित झाली तिला रेषाखंड असे म्हणतात. दोन्ही बाजून बा रेषेला दोन बाजू आहेत, एक डावीकडची बाजू आहे, एक उजवीकडची बाजू. दोन्ही बाजूला अमर्याद रेषा जाऊ शकते, पण जर तिला खंडित केलं तर त्या रेषेला म्हणायचं रेषाखंड. दोन्ही बाजूने खंडित करावं लागेल तुम्हाला, तर तो रेषाखंड झाला. आता कोणाचं बघूया आपण. कोण कोणाचे जे प्रकार किती आहेत सांगा.
सर मी सांगू?
हा सांगतो.
सर, ए डोले उठ जागे.
कोणाचे एकूण प्रकार सात आहेत आणि त्यांचे नाव सांगू का?
हा सांग.
युरे में जागे उठ माझ्या जागेवर.
पहिले आहे शून्य कोन, त्याचे माप शून्य असते आणि याचे माप एक्स असते.
हा हा
दुसरा आहे लघुकोन, लघुकोन माप शून्यपेक्षा जास्त व नव्वद अंशपेक्षा कमी असते. याचे माप ठरवलेले नसतात. तिसरा आहे काटकोन. काटकोनाचे माप नव्वद अंश असते आणि हे ठरलेले माप आहे. चौथा आहे विशाल कोन. विशाल कोनाचे माप नव्वद अंशपेक्षा जास्त व एकशे ऐंशी अंशपेक्षा कमी असते. हा पण ठरवलेला कोन ठरव याचे माप ठरवलेले नसते. चौथा सहावा आहे सरळ कोन. सरळ कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते आणि हे माप ठरलेले आहे.
बरोबर.
सातवा सातवा आहे प्रविशाल प्रविशाल कोन.
आवाड, तिकडे लक्ष दे. तिकडे ते दोघं तिघ तिडके काय बोलायला?
प्रविशाल कोनाचे माप एकशे ऐंशी पेक्षा जा जास्त व तीनशे साठ अंशपेक्षा कमी असते आणि याचे पण माप ठरलेले नसते. शेवटचा आहे पूर्ण कोन. पूर्ण कोनाचे माप तीनशे साठ अंश असते. हे माप ठरलेले असते आणि सात जोड्यापैकी चार चार कोन ठरलेले ठरलेल्या मापाचे असतात व तीन नसतात.
शाबास, टाळ्या वाजवा. एकशे ऐंशी अंश कोणाच्या मापाचा काय म्हणतात? कोणत्या कोण कोणाचा कोणता प्रकार आहे?
Sir sir sir
हा
सर, मला सांगते.
sir
हा सांग.
सरळ कोन.
सर. हा, आता तू सांग रे आराध्य.
पूर्ण कोन.
दोनशे चाळीस अंश का कोण असतो अँगल, त्याला कोणता कोण म्हणतात? दोनशे चाळीस.
प्रविशाल कोन.
शाबास. शून्य अंश तू सांग, शून्य अंश वाल्याला काय म्हणायचं?
शून्य अंशाला शून्य कोन.
शाबास. आणि एक शेवटचा आहे तीनशे साठ अंश वाल्याला काय म्हणायचं?
सर
हा, तू सांग, तू तू तू.
पूर्ण कोन.
शाबास. हे असा अभ्यास जर तुम्ही एकमेकाशी चर्चा करून जर केला तर हे झालं, कोणाचा धडा संपला. त्यानंतर पुढचा धडा आहे, तिसरा धडा आहे पूर्णांक संख्या. तर पहिल्यांदा मला कोण सांगू शकेल नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात? हा, तू सांग.
सर त्या एक पासून सुरू होते त्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात.
हा युवराज, आता तू सांग, अं, पूर्ण संख्या कशाला म्हणतात?
शून्यपासून सुरू होते.
शाबास. What is the difference between the natural numbers and पूर्ण नंबर्स? हा सांगा.
सांगू?
हा,
नैसर्गिक संख्या एक पासून सुरू होतात आणि किंवा अनंत संख्या आहेत, पण पूर्ण संख्या हा शून्यपासून सुरू होते.
फुल नंबर. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे ऋण संख्या कशाला म्हणतात? हा हा सांग.
सर, संख्या रेषेवरील उजवीकडील संख्यांना ऋण संख्या म्हणतात व डावीकडील संख्यांना ऋण संख्या म्हणतात व उजवीकडील संख्यांना धनसंख्या असे म्हणतात.
उजवीकडील. त्यानंतर धनसंख्या आणि ऋणसंख्येचा तुम्हाला फरक कळालेला आहे. तर आता मला एक सांगा, आपण व्यवहारामध्ये जे आहे धनसंख्येच्या आधी कोणतं चिन्ह लावत नाही?
काय
धनसंख्येच्या अगोदर एक चिन्ह लावत नाही, कोणतं लावत नाही? हा, का लावायची गरज नाही?
ते असते पण दिसत नसते.
धन ऋणसंख्येला आपण चिन्ह लावतो पण धनसंख्येला का लावत नाही? कोण सांगते याचं उत्तर? हा सांग.
धनसंख्या ह्या पूर्ण संख्या आहेत, त्यांना आपण प्लसचे चिन्ह लावतो. ते प्लसचे चिन्ह नाही लावले तरी ते आपल्याला पूर्ण संख्या आहेत असे कळते. पण ऋण संख्या ह्या अपूर्ण असल्यामुळे त्याला मायनसचे चिन्ह लावल्या लावल्यावरच कळते की ते अपूर्ण संख्या आहे किंवा.
बर, आता हा तुम्हाला संख्या रेषेचा पाठ किती समजलाय? एका लाईनीत प्रश्न विचारतो. माझ्याकडे उभा टाक रे तू. अर्णवचे ऋण सात रुपये आहे.
आणि मला
माझ्याकडे उभा टाक वेदिकाचे ऋण पाच रुपये आहे. युवराज उभा टाक. माझ्याकडे एकूण किती रुपये मी या दोघांना दिले?
सर मी सांगू सर मी सांगू
कृष्णा तो हात खाली.
नाही, मनात सांगायला तो हा
सर मी सांगू सर ऋण बारा.
शाबास. माझ्याकडे बसा खाली. बर, आता आता एक अजून प्रश्न विचारतो शेवटचा आणि बंद करतो मी. माझे या दोघा ऋण बारा रुपये आहेत ना, तर ऋण बारा म्हणजे मी यांच्याकडून ऋण बारा घेणार आहे का बारा रुपये मला त्यांना द्यायचे?
ऋण बारा रुपये देऊ.
बघा प्रश्न नीट आहे का? माझे प्रश्न लय खतरनाक असतात, डोक्याला मुंग्या आणणारे. माझ्या मी यांना ऋण बारा दे, मी घेणार आहे यांच्याकडून ऋण बारा का मी बारा रुपये यांना देणार आहे? हा सांग.
सर तुम्ही आमच्याकडून ऋण बारा घेणार घेणार आहे तर नाही.
मी बारा रुपये यांना देणार.
सर घेणार तर
हा
तुम्ही आमच्याकडून ऋण बारा रुपये घेणार.
ऋण बारा घे. बरं ठीक आहे, प्रमाणे ऋण बारा घेऊ. ऋण बारा घेऊ म्हणजे कसं करू याच्याकडून? हा मी यांच्याकडून ऋण बारा घ्यायचे कसे सांगा मला.
इकडे दाखवा झेंडा. हाताने.
How you are very होशियार, कैसे होशियार हो सकते? मला या दोघांकडून बा माझे ऋण बारा कसे घ्यायचे?
द्यायची.
हा बस कट करो. Thank you.